देखील गोठवण्यात आलेले आहेत. दुसरीकडे जर बघितलं तर कोर्टाने देखील यामध्ये आदेश दिलेला आहे.
हो, रिमोट द्या ना.
वाल्मिक
काय ते सारखं सारखं बातम्या बातम्या, सकाळपासून तुम्ही ते बातम्याच पाहू राहिले.
जे जमीन आहे, ताब्यात घेऊ नये असा आदेश देखील कोर्टाने दिलेला आहे.
अय मम्मी.
आरोपी पळून जाऊ नये किंवा त्यांच्या बँक जे आहेत, खाते जे आहेत ते गोठवण्यात आलेले आहेत.
अरे यांना रिमोट द्यायला लाव ना.
जर याच्याकडे जर पाहिलं तर आतापर्यंत सीआयडी कडनं आज दिवसभरामध्ये 25 जणांची चौकशी करण्यात आलेली आहे.
हा? अय मम्मी.
त्यामध्ये एक महिला देखील आहे. दुसरीकडे जर बघितलं तर आतापर्यंत लोकांच्या चौकशा झालेल्या आहेत.
रिमोट तर द्यायला लाव.
संतोष देशमुख आहेत.
काही बिघडणार आहे का? सकाळ संध्याकाळ ते पाहतात ते. दुपारी बी आले का ते तेच तेच बातम्या, तेव्हा बी बातम्या, तेव्हा बी बातम्या. कधी रिमोट दिला हो? परत घेऊन टाकला माझ्याकडून, पाहिलं का त्यांनी?
तर वाल्मिक कराडचा देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यासोबतचा फोटो राऊतांनी ट्विट केला.
एवढं एवढं एवढं, एवढं.
नक्की कोण कोणाचा असा सवाल संजय राऊतांनी केला.
सारखं सारखं बातम्या, सारखं सारखं बातम्या.
सवाल आहे. तर भाजप कार्यकर्त्यांकडून फोटो देखील आता
तू कर ना, कशाला आली काय त्याचं काय ऐकू तो तरी पाहू राहिला का?
मी काय करतो आलो?
वाल्मिक कराडचा देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, त्याचबरोबर अजित पवारांचा दुसरीकडे आता भाजप कार्यकर्त्यांना वाल्मिक कराड सोबतचा
चांगलं चांगलं चालत चालेल पण. आलं का बातम्या, संध्याकाळी आलं का बातम्या असलं.
कारले करू?
ए, कारले खूप अडू राहतील का?
मुंबईकरांना आणखी दोन मेट्रोचं गिफ्ट मिळणार. नव्या मेट्रो मार्गिकांचे पहिले टप्पे पुढील वर्षात सुरू होणार.
कारले नको करू.
अर्धा किलो.
जाऊ दे ना, कशाला आणते ते बटाटे?
नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर आता पर्यटकांची मोठी गर्दी.
जेवढं आहे तेवढंच करणार, नाही तर खिचडी.
स्वागतासाठी गोव्यामध्ये बाजारपेठा देखील सजल्या. तर गोव्यामध्ये ठिकठिकाणी
ऐकूनच घेतलं नाही माझं. मग काय करते? हा.
सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी गोवा सज्ज झाले आणि आता मी एक कलिंगूड बीचच्या परिसरामध्ये आपण बघू.
खिचडीच? कसलं मध्ये?
चार्जिंग करून घे ना फुल.
चार्जिंग फुल आहे त्याच्यामध्ये.
प्रकरणामध्ये व्यावसायिक अर्शद
हा, चार्जिंग फुल आहे. टाक टमाटे, टाक कांदे टाक, सगळं टाक त्याच्यामध्ये.
हिंदू मेंढपाळ बांधवांसाठी 7 जानेवारीला
मम्या, कधी यार यांचं बातम्या बातम्या कधी संपले यार?
चराईसाठी जागा नसल्यानं मेंढपाळांचं मोठं नुकसान. आंदोलनामध्ये महादेव शक्यता.
काय माहिती कधी बातम्या संपल.
बटाटे आणतो का तेवढे?
बटाटे आहेत ना, बटाटे आहेत ना, कशाला आणते ते?
अंतराळ तंत्रज्ञान वेळात स्पॅडेक्स मिशनचं लॉन्चिंग.
या संपूर्ण परिसरामध्ये करण्यात आले, जे जगभरातले जे पर्यटक येतात, दुकानावरती रंगबिरंगी लाइटिंग लावण्यात आलेली आहे आणि विविध रंगाच्या वस्तू
पण मोकळी मोकळी करते खिचडी मग. हा? गिची गिची नको करू. नाही तर तुला वाटतं गिची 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 करशील.
या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी I love you Goa असं या ठिकाणी लिहिण्यात आलं आहे.
करशील तर थोडं चांगलं कर मग.
काही मोठे नागरिक असतील त्यांच्या शर्टावर सुद्धा या ठिकाणी असं लोकांना आकर्षित करण्यासाठी असं आपल्याला पाहायला मिळतंय.
नाही का? ए, त्यांना द्यायला लाव ना मम्मा यार रिमोट.
गोव्यामध्ये लोक येत असतात आणि या ठिकाणी आता हळूहळू उद्याचा जल्लोष करण्यासाठी आपल्या समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
अय. रिमोट द्यायला लाव ना.
कॅमेरा पर्सन
काय पण ते रिमोट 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 सारखं सारखं.
काठी आणून ठेव एखादी.
आणि बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची.
बरं का? गॅरेज काठी आणा आता तुम्ही.
काय पण.
हेडलाईन्सचे
काय झालं का तेच, काय झालं का तेच.
फोल्ड 6.
घेऊन ये बटाटे मग काय आता, घेऊन ये. मग आणले का बटाटे?
हे, कसा अवतार आहे रे. चुप, शांत बस.
त्याला काय होतं, त्याला काय लागतं?
नमस्कार, मी मुक्ता कदम. प्राजक्ता माळी यांनी काल प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि सांगितलं की माझं कशा प्रकारे चारित्र्यहनन होणं सुरू आहे आणि यांनी मी व्यथित झालेली आहे.
बघा मित्रांनो.
बघा आमची
त्याच्या संबंधी मी काल video बनवला आणि सांगितलं, महिला म्हणून मी त्यांच्या पाठीशी आहे आणि नक्कीच महिलेचा जर का कोणी अपमान करत असेल तर काही comments होत्या त्यापैकी
मग. असं बोलायचं. असं बोलायचं राहतं. बघा, जर तुम्हाला खिचडी बनवायला शिकायचं असेल तर बघून घ्या काय काय लागतं.
चाललेलं आहे ते.
कांदे टाका,
कांदे, टमाटे, बटाटे.
टाका, आलं टाका, लसूण टाका, कोथिंबीर टाका, टवटवीत बारीक.
आज अंतराची video आली होती.
कोणाची?
अंतराची.
अंतराची कोणती video?
योगिता जाधव.
खिचडी कुठं आमची.
आता कोण आहे योगिता जाधव?
तिला ट्रोलिंग केलं लोकांनी. ख्रिसमस साजरा केला ना, मराठी आहे वन काय ख्रिसमस साजरा केला.
चालूच राहतं ते, त्याला काय होतं, टाकत राहतात कोणी ना कोणी.
प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांना आता तुम्हाला महिन्याला 3000 रुपये चालू होणार आहे.
सौरभ टाकायची.
कसली सौरभची?
सर्वात
मग टाकत असेल ना तो video तिकडं.
मग टाकतो तो.
कसली?
सोशल मीडियावरती कधी काय viral होईल कधी सांगता येत सध्या लग्न सराईचा सीझन सुरू आहे.
नाही ना, पाहिलीच नाही मी तेव्हा video.
अशातच एक लग्न वाचून तुम्हाला देखील धक्का बसल्याशिवाय राहणार नाही.
टाकली पण असेल ना त्यांनी नंतर. नाही टाकली?
ही लग्नपत्रिका वाचूनच पाहुणे देखील घाबरलेत. लग्नाला जायचं की नाही अशी देखील शंका आपल्या मनात निर्माण होऊ शकते.
अरे हा, भारी video होती ते. मुंबईला ते मुंबईला 31 डिसेंबरचं होतं.
SS भरमसाठ पैसा खर्च करून प्रसिद्धीच्या झोतात
दाखव ना, आहे का?
हा?
येण्याचा प्रयत्न करत असतात.
आहे का ते?
लावा ना त्याच्यावर.
खास ठिकाणी लग्न करून
लाव ना त्याच्यावर, लावा ना.
कशात?
म्हणजे काय?
यूट्यूबला.
लग्न म्हणजे काहीतरी हटके केल्याशिवाय प्रसिद्धी मिळत नाही. सध्या अशीच पत्रिका जी प्रसिद्धी
रस्ता कोण चुकलं होतं?
पाहिली मी.
या म्हटलंय की
अंकिताचा नवरा ग. तो वाला रस्ता ते त्यांनी रस्ता चुकवला होता.
ताटाची किंमत
नाही ना.
नाही हो.
त्याशिवाय अनेक गोष्टी
नवीन टाकली काल परत ती.
काल टाकली नवीन.
कशामध्ये?
यूट्यूबला जा ना तुम्ही, त्याच्यामध्ये भेटेल ना तुम्हाला.
रात्री 12:30 वाजता पाहिली पहा आम्ही, 12 12:30.
कशात आहे?
यूट्यूबमध्ये त्यांचं नाव टाका ना, आपण सर्चमध्ये जातो.
कोकण आर्ट.
हा, मग टाका ना ते सर्चमध्ये जा ना, यूट्यूबचं नाव आहे ना टाकलेलं ऑलरेडी.
परत परत घ्यायला जातात.
सर्चमध्ये
अहो, यूट्यूब ओपन करा.
परत एक ठिकाणी कार्यक्रमाला जातात, पोरं राहतात.
पाहिलेली ती.
नाही हो.
पाहिलेली तुम्ही.
यूट्यूब ओपन करा पहिले. यूट्यूब ओपन तर करा तुम्ही. यूट्यूब तर ओपन करा पहिले.
ती डान्स करते.
अहो, यूट्यूब ओपन करा ना, साधा सरळ. जा त्या यूट्यूबवर जा, त्या यूट्यूबवर जा.
उडवले असेल ना रे.
घ्या, इकडे घ्या, करा क्लिक त्याच्यावर आणि इकडे जा, सर्चमध्ये जा, वरती वरती सर्चमध्ये, सर्च. हां, इकडे करा. हां, इकडचं बटन दाबा. घ्या आता खाली घ्या, खाली जा.
कुठे आहे?
खाली जा ना, खाली. खालचं बटन दाबा. हां, या अजून खाली. हां, वरती जा, वरती वरती वरती. ते कोकण हाटगर्ल नाव आहे त्याच्यावर. वरती वरती 2 नंबरचं KON KOKAN वरती नाव आहे ना.
कुठे आहे?
2 नंबरचं नाव. हां, करा त्याच्यावर क्लिक. हां, हे बघा इकडचं, एक दिवस अगो.
कुठे आहे?
एक दिवस अगो, इकडचं बटन दाबा.
ही?
इकडचं इकडचं. हां, ती. हां, करा ओपन. एवढं एवढंच आहे तरी पण.
करून टाक.
मग
पाहिली होती.
मग
नाही पाहिली.
ही video पाहिली नाही तरी म्हणता video पाहिली, video पाहिली म्हणे. सारखं सारखं हे करत राहतात. आज चांगली video आहे तिथे. मुंबईला जातात ते, 31 डिसेंबरचं आहे ते. 31 डिसेंबरला नाही का ते हे करतात ते.
सौरभ video काढतो, सौरभ म्हणून दिसत नाही. फक्त त्याचा आवाज येतो.
हा, त्याचा आवाज आहे त्याचा भारी, पण काय नाही, चांगलं आहे.
बिस्किट नसतं घालायचं. हे कोण आणून देतं?
झालं का? आवरलंय का? काय
लाडू.
लाडू दे ना मग.
अम्मा, ये नींबू पानी.
मला दे थोडा.
कसलं?
कैसी तबीयत है आपकी? ये नींबू पानी
अरे पण मग ते बनवायचं ना ते लाडू, हा? लाडू बनवायचे ना ते.
ये सौम्या का दिया हुआ कुछ कुछ खाना ही नहीं चाहिए था हमें.
चांगलं होतं पण.
नवीन लावा ना हो. काय मग?
पता नहीं
रोज बनवत नाही. तुला म्हटलं होतं बनवते लाडू, पण तू लाडू बनवत नाही.
हमारा सर दर्द से फटा जा रहा है मंगल, बहुत दुख रहा है सर.
काय करू? म्हटलं तुला की लाडू बनव असं.
ये
हा, बनवते का?
झूठे मुंह तो नहीं पी पाएंगे हम.
खायचा?
अभी आते मुंह धोकर.
खायचा?
काय?
लाडू.
सकाळी खायचं ना, आता काय खायचं?
सकाळी वेळ नाही भेटत मला.
कधी पण खाता हो.
जेवण खाणं.
हम आप अपना ध्यान
वेळ नाही
असं थोडी नाही की कधी पण नाही खात.
सकाळी आळशी कुठे खावा.
जब ठीक लगे तभी उठिएगा.
वेळ, वेळ.
खाऊन घ्या आता तेवढा.
आप ये पी लीजिए, आपकी तबीयत थोड़ी संभल जाएगी.
असे लावता ना.
अम्मा
नेमकं स्वयंपाकाच्या टायमाला.
बार बार सौम्या जी के बारे में बोल रही थी
पहिल्यापासून लावा ना बरं.
कि सौम्या नकली.
चला मित्रांनो, आजचा ब्लॉग हा इथेच आपण संपवतोय. तर आपण भेटूया नवीन ब्लॉगमध्ये उद्या 31 डिसेंबरसाठी. नक्की video बघा 31 डिसेंबरची.